SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यामध्ये नानापेठ परिसरात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी 5 गोळ्या झाडल्या. वनराज आंदेकर गंभीर जखमी अवस्थेत असून त्यांच्यावर KEM रुग्णालयात उपचार सुरू आहे. हल्लेखोरांनी गोळ्या झाडून वनराज आंदेकर यांच्यावर कोयत्याने वार केल्याची माहिती मिळत आहे. वनराज आंदेकर यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेचा तपास PUNE पोलीस करत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.